नाही नाही.
तू आहे का?
हो.
आता डोळे बंद करून हे.
ओ बेटा.
खूप बारीक आहे.
Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आमच्याकडे आहे, जसं की तुम्हाला माहीत आहे, जसं मी सांगितलं नाही आहे कुठल्या व्हिडिओमध्ये की आमच्याकडे गुड न्यूज आहे, म्हणजे माझ्या माझी जे वहिनी आहे ती प्रेग्नेंट आहे, असं काही मी कुठल्या व्हिडिओ सांगितलं नाही आहे, पण व्हिडिओमध्ये ती बऱ्याचदा दिसेल, तुमच्या लक्षात आलंच असेल. तर तिचा आज सातव्या महिन्याचा प्रोग्राम आहे, म्हणजे ओटी भरण्याचा प्रोग्राम आहे, तर तो तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर प्रोग्राम अगदी छोटासा आमचा घरगुती प्रोग्राम राहणार आहे, जास्त काही मोठा प्रोग्राम नाही आहे, छोटासा घरगुती प्रोग्राम आहे. तर तुमच्यासोबत मी शेअर कर. तर संध्याकाळची वेळ आहे, इथे मी फ्रेश झालेली आहे, वहिनी पण आलेली आहे, ती माहेरी होती. तर इकडे आई आली आहे माझी दुकानातून, तर ते तयारी चालू आहे आमची. तर हे पात्या बनवत आहे, पाच काय गाई सात ना, सात ते काढायसाठी काय काय काढा वाटीवर झाकासाठी पात्या काढत आहे. आणि अशा आम्ही सात वाट्या, त्याच्यामध्ये ती गेस करेल, याच्यातलं काढेल, कुठलं काय निघणार आहे ते समोर तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे. तर चला पटापट तयाऱ्या चालू आहे इथे आणि मी रेडी होते आणि तुम्हाला दाखवते पुढचा कार्यक्रम काय राहणार आहे. तर इथे मी थोडीशी डेकोरेशन वगैरे करून राहिलेली आहे. ज्या पाच पात सात पात्या होत्या त्या ठेवल्या आणि त्याच्या अवतीभोवती थोडं फुलांचं डेकोरेशन वगैरे खूप सिम्पलसं करत आहे आम्ही, कारण घरगुतीच करायचं ठरलं होतं आमचं. जास्त काही मोठा प्रोग्राम वगैरे करायचं नव्हतं, त्याच्यामुळे डेकोरेशनसुद्धा एकदम साधं सिम्पलसं करत आहे. आणि इकडे आम्ही माझी वहिनीसुद्धा रेडी होऊन आलेली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे ती ग्रीन साडीमध्ये. आणि सगळेजण आले होते, जास्त कोणी आलं पण नव्हतं, म्हणजे बोलवलं नव्हतं जास्त कोणाला. तर तिची आई होती, मावशी, तिच्या दोन काकू आणि माझी मावशी, एवढेच जण आले होते. आणि बॅकग्राऊंडला साऊंड वगैरे चालू आहे, म्हणजे गाणे वगैरे चालू होते डोहाळ जेवणाचे. त्याच्यामुळे आता तुमच्यासोबत बोलून व्हिडिओ शेअर करणार आहे, सोबतच म्युझिक वगैरे सुद्धा शेअर करेल बॅकग्राऊंडला. तर इथे ओटी भरायची होती, तर पहिले ओटी मला भरायला लावली होती. क्षण वगैरे चालू आहे.
त्याचं रिॲक्ट केलं ना त्या शब्दावर, म्हणून तो आता जास्त त्याला ते हे होऊन राहिला.
त्या पाहून पाहून
हम्म. पाहून पाहून.
त्यांचं औक्षण झालं, आता गेस करायची वेळ आलेली आहे. मुलगा होणार की मुलगी, तर बघूया पुढे.
रसगुल्ला दिखाओ दिखाओ, उठा के दिखाओ,
म्हणजे खा के दिखाऊ.
उठा के दिखाओ क्या निकला है. रसगुल्ला है, पेड़ा है, क्या है?
अगर ते पुल्लिंग आहे की स्त्रीलिंग आहे तेवढं सांग मला. बरं, याच्यात रसगुल्ला आणि एक चमचम आहे, सांगा.
ओ
हे पहिल्याचं निघालं का? अरे बस ना. हे पहिल्याचं निघालं रे बा.
हा मुलगा.
हो.
हो, काढ तू काढ आता मनीष.
आता हे करायचं ना
काढलं का एक? काय काढलं?
हे उघडणार होता. आता मी
जलेबी.
हा, एवढ. आणि असा झाला आजचा आमचा प्रोग्राम, छोटासा डोहाळे जेवणाचा. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकसुद्धा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.